बघा आता तीन चार दिवस पोरांना सुट्ट्या आहेत इलेक्शनच्या, म्हणजे ज्यांच्या शाळेत इलेक्शन होणार आहे त्यांची मजा बघा. सर्वजण एकत्र जमले. नाही याची पॅन्ट गल्ली, पॅन्ट गल्ले बघ खाली. काहीच बघू शकता आमचा असा पेशंट आता पुन्हा दवाखान्यामध्ये चाललाय ऑपरेशनसाठी. मला वाटलं काल ऑपरेशन झाला, पण आज नाही. आता एक दोन उद्या असेल ऑपरेशन I think, उद्या किंवा परवा.
कर मामाला बाय.
दिसले आता नाही करायचं.
डोलं बा बाबा बाबा.
बाय. पादे पादे.
ए तिला पुला पाहिजे, दे ना तू पुला. हा दे, ही घे पुला तुला.
इकडे आपण कानाला लावू दे, दे कानाला लावू दे.
बघ डोलं बघ बाबा बाबा.
हे बघ कानाला लावलेला दाखव.
हा गोल्या
दाखव मामाला. हा मामाला बघ.
होय चाललो, जा जा घरी जा.
बाय कर.
बाय कर.
हे निशो <laughs> मोबाईल मध्ये नको, बस बस, ए बस मोबाईल बस, बेल वाजत लक्ष देत ना बघ. येतो तू, चाललो मी गोलाची चाललो. थार आणले थार. चाललोय आता टी शर्ट बघायला. आम्ही सेपरेटली छापायला दिल्यात, म्हणजे खरवले ही पालखी ग्रुपचेच टी शर्ट आहेत, पण आम्ही आमच्या पैशांनी स्वतःनी सेपरेटली छापायला दिल्यात. त्यात टी शर्ट बघायला झालं, पण दाखवणार ना तुम्हाला आता, उद्या परवा घालणारच, मग आता परवाच रिव्हील करू. मस्त टी शर्ट आहे. आणि आमच्या टी शर्टमध्ये फक्त इकडे सर्वांनी या आणि मतदानाचा हक्क मात्र नक्की बजावा. तुमच्या एक वोटामुळे काय काय खूप साऱ्या गोष्टी घडू शकतात. हॅलो चॅनल चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे आणि तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता निघाला आपल्याला कामाला जायचं आहे, काम करून येतो पटकन. कालच बोललो तुम्हाला, तर सकाळपासून आले, आज तरी ब्लॉग लवकर चालू केला, इतर दिवशी दुपारनंतरच चालू झालं. तर चला पटापट जाऊन काम करून येऊ आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. गाईज मस्त काम वगैरे करून आलो आणि माझ्याकडून एक मोठा प्रॉब्लेम झाला, पाईपच तुटला, एवढा पाणी तर निघाला. आता आतमधून जाऊन बंद केलाय, वाट लागली पूर्ण. झाडांना पाणी घालायला गेलो, पाईप वगैरे काढला मस्तपैकी, त्यावर झाडांना पाणी मारतो ना पाईपच तुटला. तर गाईज ज्या कर्माते झालेत त्याचा आता जाऊ आपण सोल्युशन काढायला, हायडोर रोड जाऊ आणि जे काय सामान पाहिजे ते घेऊन पाईप जॉईंट करायला. आणि बला दवाखान्यात घेऊन जायचं होता, तर डॉक्टर आला नव्हता, डॉक्टरला फोन लावला तो बोलता अर्धा पाऊण तास लागेल. ही घाई घाईत गेली, घोड्यावरच होती. आता येईल ना म्हणा चार शिवाय देईल. तिला सांगितलं का डॉक्टर पाऊण तास तरी येणार, पाऊण एक तास. आता डॉक्टरने जस्ट फोन केला आणि ही गेली वाटतं नाक्यावर. आता बघ पहिला पायपाचा बघू जुगाड आणि मग तिला बघायला जातो. चला पटकन हार्डवेअरला जाऊन येतो. तुला मस्त हार्डवेअर आला, त्यांनी घेतलाय सामान, बस गेले.
कुठं नाही.
नाही छोटा. चला हे जुगाड आहे ते, एक दोन आणि हे तिसरा एक्सो बुलेट छोटा वाला. फायनली पाईप वगैरे बसून झालाय, जाम थकलं. आता जातो जेवण करून येतो. आज सर्वांचा उपवास आहे, मग उपवास नाही करत. खिचडी वगैरे बनवली असेल त्याचे चपात्या वगैरे खाऊ, मस्त जेवण करून घे. पोचलाय मस्तपैकी रेडी होऊन रस्त्यावर. आणि इकडे बघ लगेच <laughs> गाडी आता मस्त धुवली मस्तपैकी ना, कावल्याने प्रसाद दिला वरती. आता पुन्हा साफ करावं लागेल. त्याला काय सांगितलं, गाडी धु आणि मस्त सुकव, दहा पंधरा मिनिटं सुकव आणि मग कवर टाक, म्हणजे कशी मा जेवढी धूल बसली ती धूल बसणार नाही. आणि निश्वरी सुद्धा आलेली आहे. निश्चय wrong wrong no no wrong no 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 wrong wrong no. कशी नो नो करतो ना तू.
अरे माझ्याकडे लागते ती बघ आंटी, बघ आंटी कॅमेऱ्यात दिसत झाली.
तर अनिल सेठ जा रहा है ट्यूशन देखने, साल खत्म होने के बाद.
भारी आहे एक नंबर.
हा काय वर्ष संपायला आला तेव्हा ट्युशनला पोरीला टाकायला चालले, काय माणूस आहे तू.
पाहिजे का तुम्हाला? सुद्धा आली ना आता तुषार.
माणसाचं जगायचं काय भरोसा नाही.
हा मग तुझे तुला आता आठवण आली की पोरीला ट्युशनला टाकायचं आहे
आम्ही काय विचारच करत नाही. मी जगतो तेवढं मला माहित आहे.
असं का? म्हणजे कधी पण टाकायचं, उद्या परीक्षा ना आज ट्युशनला टाकायचं.
लोकांचा काय विचार करतच नाही, विचारच करत नाही मी माणसाचा काय.
मस्त भावीन संचिता आलेलो. मला तीन हजार रुपये पाहिजे होते, तर तीन हजार रुपये गुगल पे भेटलेले आहे. आता तीन हजार रुपये मला कॅश द्यायचे, दीड हजार दिले, अजून दीड हजार, तेच पैसे आणायला घरी चाललोय. तर चला पहिल्या पटकन पैसे घेऊन येऊ. जरा माझं काम होतं म्हणून मी पैसे ते मागितले. माझ्याकडे होते पैसे पण कॅश तेवढी नव्हती, घरी आहे माझ्याकडे, देऊ आपण. आणि कालोखामध्ये काहीच दिसत नाही आणि फ्लॅश चालू आहे तोंडावर. कॅश वगैरे घेतली आणि पालखीसाठी दोनच दिवस राहिलेत, म्हणजे आजची अठरा तारीख आहे, एकोणीस वीस एकवीस म्हणजे असं दोन इलेक्शन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी पालखी. आतुरता खूप आहे, बघूया किती धमाल करायला भेटते. आता मला तीन दिवस जाऊन कंटिन्यू भाऊ करायला भेटलं तर नक्की दाखवेन तुम्हाला पालखीची काय धमाल आहे, आमच्या गावात कशी पालखीचे सेलिब्रेशन केलं जातं, म्हणजे साजरी केली जाते ते. तर चला पटकन देऊ नये पैसे. आणि आजचा जो काही चंद्र आहे तो लवकर आहे आज, म्हणजे sankashti chaturthi. तर बघू मांडतात की नाही, तर नाणी मांडेल तरच, ते मम्मीला नाही हात लावायचं, तर दाखवीलच तुम्हाला केला तर. हेच बघू शकता कसा प्रोजेक्ट बनवायला घेतले. काय घर आहे काय हो? हा
नाही, असं
काय तो
एअर पोल्युशन
एअर पोल्युशन म्हणजे फॅक्टरी बनवतं. बघू शकता फॅक्टरी बनवत आहे. काय ना काय उचापत्या सांगता चालेवाले काय माहिती.
डेंजर एकदम. तोच वेळ ना अभ्यास करायला सांगा, चांगली गोष्ट आहे. हे असं बनवा आणा, खर्चिक तर आहेतच, वेळ पण तिथं पोरं बनवणार आहे ते तर शा-, शाळेवाल्यांना माहीत असतं, त्यांच्या आई वडीलच बनवतील. पण नुसताच ना डोक्याला ताप आहे. प्रत्येक म्हणजे प्रत्येक शाळेवाल्यांना सांगतात, जो कोणी ब्लॉग बघत असेल त्यांना. बघा एवढा हे पहिला थर्मोकॉल शीट घेतली, हे कार्डबोर्ड आहे, परत ते गोटी पेपर वगैरे ते, हे एवढं सर्व. अजून काही झाला नाही ना, उद्या प्रोजेक्ट द्यायचा आहे, सबमिट करायचा आहे. त्याचा काय झालं प्रोजेक्ट, नक्की प्रोजेक्ट द्यायचा आहे की नाही? बनव चल फटाफट. डेंजर एकदम सीन. आमच्या याला एवढं असं म्हणजे डेंजर प्रोजेक्ट नव्हतं, एक तर काय निबंध लेखन काय लिहून आणायला सांगायचं ते बरं होतं आपल्याला. यांना काय ना काही करायला सांगतात. एकदा खेळतात बॅडमिंटन. आता ट्युशनवरून आले आणि काय केलं माहिती आहे का यांनी, त्याची वही ना नुसते हरवतं, नुसते ट्युशनला जातं आणि वया विसरून येतं. चला आता जाऊ आपण घरी. नानीने sankashti chaturthi मांडून झाले, वेळ निघून गेला आहे बघा. आज खालीच मांडले कारण की वरती नव्हतं करायचं आम्हाला, त्याचं रिझन पण तसंच आहे. चला आता जाऊ आपण वरती. मस्तपैकी मम्मी उपवास सोडायला बसली असते. चालली शेंडे भारी बनले नसतानी. <laughs> हा तर गाईज मस्तपैकी आता चाललोय रस्त्यावर चालायला. उपास वगैरे सोडून झाले, म्हणजे माझा उपास नसता, घरच्यांचा वगैरे झाले. मी काय तो दाखवला नाही ब्लॉगमध्ये. तर आता जाऊ चालून घेऊ. आज पण ब्लॉग काही जास्त झाला नाही, सकाळपासून धावपळच चालू आहे.
आता बघ कशी उडी मारली.
पडलीस ना दात पडतीला. आणि बची सुद्धा तब्येत थोडी सुधारली, म्हणजे जी दवाखान्यात जाऊन आले त्यापेक्षा बेटर झाले. आणि चेतनाचं पण ऑपरेशन केलं, तर तिने टॉन्सिल झाले होते, किती दिवस तिला त्रास होता. आणि कालचा ब्लॉग जो बघितला असेल त्याच्यामध्ये तिला छातीमध्ये दुखत होतं, म्हणजे ॲसिडिटी झालेली. आणि आज बट ऑपरेशन करून आणला, सकाळी गेलेली ती मगाशी आले, पण मी दाखवलं नाही. आता उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन तिची तब्येत कशी आहे ती. आणि ही बघा मस्ती करते, जा झोप जा.
बाय.
हा बाय
बाय कर कर बाय कर मामाला बाय कर
ए करी
बाय.
लाईट दिसले आता ना घरात.
कर मामाला बाय.
डोलं बा बाबा बाबा.
बाय. पादे पादे.
ए तिला पुला पाहिजे, दे ना तू पुला. हा दे, ही घे पुला तुला.
इकडे आपण कानाला लावू दे. दे कानाला लावू.
ए ए आमची फुलाने येतच का?
बघ डोलं बघ बाबा बाबा.
ए बघ, कानाला लावलेला दाखव.
ए बोल्या,
हा गोल्या
दाखव मामाला.
दे आमचा फुल दे.
हा मामाला बघ.
होय चाललो, जा जा घरी जा.
ए
बाय.
ए
बाय कर.
बाय कर.
ए नको जाऊ, ये चल चल. ए ये दीदीचे दीदीचे
हा आली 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 तुला.
दीदीची चल, निशू दीदीची चल.
बाबा चैताली वर ये बाहेर, मी चालले, जा तू.
ही कोण इकडे?
<laughs>
ती बसले मोबाईल वर.
टाटा कर ए टाटा.
बाय. हा जा जा मम्मीला सांग जा.
ए हिला ट्राय करून बघा ना पाहिजे.
बाबा बाबा गेली परत.
नाही राहणार.
गोलू चालली घरी मस्तपैकी.
बाय. उई उई जा तू, जा जा जा.
हे बघा. हाय, तिला मजा आले, तिला मजा आले.
उई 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 उई.
येतं का तू?
भाऊ का ते फुलांवर ती फुलांवर.
ये, फुलंच पाहिजे तिला. ए गोला, गोला बाय.
जा जा जा. बाय.
हो हा बाय. हाय निशो, <laughs> मोबाईल मध्ये नको, बस बस, ए बस मोबाईल बस, बेल वाजत लक्ष देत ना बघ. येतो तू? चाललो मी गोलाची चाललो. थार आणले थार. बेल बेलचा लक्ष दिलं काहीच नाही, काहीच रिस्पॉन्स नाही पोरीचा. मोबाईल मध्ये घुसले. निशू तर एवढी झाले म्हणजे वर्षाचा फोन आलेला, तर ती मोबाईल बघत होती, तर मोबाईल तिने घेतला आणि ती मोबाईल मध्येच बघत राहिले. अजून अजून शॉर्ट व्हिडिओ बघते. हेच मस्त चालून वगैरे झालेलं आहे आपलं. जाऊ घरी. आता आजचा ब्लॉग उद्या कंटिन्यू करेल, जास्त काही शूट झालेला नाही, बघूया आता घरी जाऊन. आजचा दुसरा दिवस, काल काही तेवढं शूट करायला म्हटलं. आता चालू आहे चेतनाला बघायला. रात्री बोललो तसं मी ब्लॉगमध्ये, तर जाऊ. तिची तब्येत डाऊन बघचा तर तुम्हाला माहितीच आहे डेलीचा. तर बघूया कशी तब्येत आहे तिची. काहीच बघू शकता या आमचा असा पेशंट आता पुन्हा दवाखान्यामध्ये चाललाय ऑपरेशनसाठी. मला वाटलं काल ऑपरेशन झाला, पण आज नाही. आता एक दोन उद्या असेल ऑपरेशन I think, उद्या किंवा परवा. आज ॲडमिट करायला चालवलं आहे. बघा त्या पेशंट असा मोबाईल घेऊन बसलोय. असतं पेशंट. निशू इथं बघ, इथं कस कसं केस कापले तुम्ही?
यो यो यो.
मस्त मस्त भारी. मम्मीने नाही दिला तुला? खाऊ नाही दिला? खाऊ नाही दिला? पेशंटला बघून आलो तो आता दवाखान्यात नेतील, ते दाखवेलच तुम्हाला नंतर. जाणार नानाला सुद्धा दवाखान्यात नेले. तर हाताचा जो प्रॉब्लेम होता तो आता बघू काय सोल्युशन. पनवेलला कुठे येईल ते दांडेकर दवाखान्यामध्ये, तर तिथून येईल मग नाना आणि मग चेतनाला नेतील. आणि ईश्वरीने पण मस्ती केली, आता ती गेली होती केस कापायला. तर चला आता जातो, मस्त जेवण करून घेतो. थोडासा काही बाकी आहे तो एडिटिंग करतो आणि मग तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. बघा आता तीन चार दिवस पोरांना सुट्ट्या आहेत इलेक्शनच्या, म्हणजे ज्यांच्या शाळेत इलेक्शन होणार आहे त्यांची मजा बघा. सर्वजण एकत्र जमले. नेहाची पॅन्ट गल्ले, पॅन्ट गल्ले बघ खाली किती घामाले बघा जसा.
दादू सांगू नको.
राजवारी सांगतो.
काय चाललंय पुन्हा रस्त्यावर. आणि उद्या जर कोणाला मतदान करायचं असेल तर विचार करून मतदान करा. आणि ज्यांचं कोणचे आपले लिस्टमधून नावं डिलीट झालेत ना त्यांच्यासाठी I think सतरा नंबरचा फॉर्म आहे मतदान यादीत, आणि मतदान कार्ड घेऊन जा आणि तिकडे तुम्ही वोटिंग करू शकता. रायडर बस चला या, येत नाही. लॉक करताना इथून टाकत जा, इथून इथून. हा याला नको बांधू लॉक करताना, रात्री नेतील उचलून चोर, समजलं का? प्रिन्स कसा मस्त टाकायचा. चाललोय आता टी शर्ट बघायला. आम्ही सेपरेटली छापायला दिल्यात, म्हणजे खरवले ही पालखी ग्रुपचेच टी शर्ट आहेत, पण आम्ही आमच्या पैशांनी स्वतःनी सेपरेटली छापायला दिल्यात. त्यात टी शर्ट बघायला झालं, पण दाखवणार ना तुम्हाला आता, उद्या परवा घालणारच, मग आता परवाच रिव्हील करू. मस्त टी शर्ट आहे. आणि आमच्या टी शर्टमध्ये फक्त इकडे आपल्या एकविरायचा फोटो आणि नाव वगैरे जे काय असं आहेत काय, आणि मागची बाजू आम्ही प्लेन ठेवली, ग्रुपचं वगैरे नाव कोणाचं ठेवलं ना. तर चला बघून येतो. आणि अशी टी शर्ट आहे, तर तुम्हाला बघायला भेटेलच. तर उद्या कसा इलेक्शन, म्हणजे आज तुम्ही जेव्हा ब्लॉग बघणार त्या दिवशी इलेक्शन असेल. हा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांनी मत करा. मगाशी सुद्धा बोलतोय, आता सुद्धा बोलतोय. आता जाऊन मस्त जेवण करतो, मस्तपैकी जेवण करून झाले. आता चाललोय रस्त्यावर चालायला. तो बघतो बघतो तो पहिलाच माझ्या पहिलाच जाऊतो, कधी पण पहिलाच पुढं पुढंच करत असतो. तर चला चालून घेऊ आणि मग तुम्हाला भेटतो. बघू शकता कोकणवासी निघाले मत करायला त्यांच्याकडे, आणि फुल बस येतात जातात आणि जामच जाम. फक्त गाड्यांची काही कमी नाही. आता परत मागून बस आल्या, हे बघा. अजूनही किती येतील सांगू शकत नाही. खूप साऱ्या बस येतात. सर्व वाटतं मला तर वाटतं कोकणातले जेवढे दिव्यामध्ये आहेत ना आमच्या इकडे, ते सर्व वाटतं चालले उद्या वोट करायला. म्हणजे तुम्ही ज्या दिवशी ब्लॉग बघाल त्या दिवसासाठी. आणि वोट जेव्हा करणार ना तेव्हा कोणाच्या असं नाही, आपला महाराष्ट्र टिकून राहील, एकत्र राहील, यासाठी मात्र नक्की वोट करा. आपला भगव्याची शान टिकवण्यासाठी, आपलं हिंदुत्व टिकवण्यासाठी मतदानासाठी वेळ नक्की काढा आणि मतदान नक्की करा. चला चालून वगैरे झालं, आता जाऊ मस्तपैकी. आता वाजलेत रात्रीचे बारा, मगासपासून चालत होतो. सर्वांनी या आणि मतदानाचा हक्क मात्र नक्की बजावा. तुमच्या एक वोटामुळे काय काय खूप साऱ्या गोष्टी घडू शकतात. चला आजचा आणि कालचा ब्लॉग मिळून जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.